नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आमचा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे आणि जुन्या साड्यांपासून, जुन्या बेडशीट, जुन्या कपड्यांपासून मी गोधडी शिवायचं काम करतो. आणि आपण कसं काम करतो याचे खूप सारे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती, godhadi Wala Baba या चॅनलवरती मी माझे सगळे व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तेथूनच मला गोधडी शिवण्यासाठी 5 गोधड्यांची मला ऑर्डर आली होती. त्या ताईंनी मला 5 गोधड्या शिवायची ऑर्डर दिली होती. तर त्यासाठी त्यांनी मला जवळजवळ 45 साड्या आणून दिल्या होत्या आणि थोडेफार बारीक कपडे होते. तर त्या साड्यांच्या मी आज पूर्णपणे गोधडी तयार केलेली आहेत. तर त्यांच्या 5 गोधड्या आपण बनवलेल्या आहेत त्या ताईंच्या. तर ह्या गोधड्या आपण कशा बनवलेल्या आहेत ते एकदा आता आपण पाहूयात. तर पाहू शकता आपली ही पहिली गोधडी आहे. तर या गोधडीची लांबी आपली जवळजवळ 7.5 फूट झालेली आहे, 7.5 फूट. आणि रुंदीला पण पाहू शकता, ही गोधडी माझ्या पण वरती रुंदीला अशी मोठी गोधडी आहे. याला काठपदरचा आपण कवर लावलेला आहे बाहेरून. तर या जुन्या साड्या होत्या, जुन्या साड्यांचा वापर करून या पद्धतीने आपण ह्या गोधड्या बनवलेल्या आहेत. आता आपण रिअर साईड पाहूयात. तर पहा आपली ही रिअर बस साईड आहे या गोधडीची आणि रिअर साईडला पण आपण जास्त काही वळवलेलं नाही आहे गोधडीला, जास्त घड्या पण वगैरे पडलेले नाही आहेत. अशी व्यवस्थित आपण शिवलेली आहे गोधडी रिअर साईडला पण. तर ही पहिली गोधडी होती. तर ही पाही आपली दुसरी गोधडी आहे. दुसरी गोधडीला पण आपण काठपदरची साडीचा कवर लावलेला आहे. तर पाहू शकता आपण कशी व्यवस्थित आपण ही गोधडी शिवलेली आहे. आणि या गोधडीवरती आपण जवळजवळ 3 इंचाचे बॉक्स बनवतो, 2.5-3 इंचाचे बॉक्स येतील या पद्धतीने बनवतो आपण. आणि या गोधड्या थोड्या आपण जाड बनवलेल्या आहेत. या गोधडीमध्ये आपण जवळजवळ 12 साड्यांचा वापर केलेला आहे. तर या गोधडीची ही फ्रंट साईड आहे. तर याच गोधडीची आता आपण रिअर साईड पाहूयात. आणि तर पहा त्याच गोधडीची ही रिअर बाजू आहे. रिअर बाजू पण आपण पाहू शकता कुठं पण आपण वळवलेलं नाही या गोधडीला. जर आपला साडीचा कवर चांगला असेल तर आपली गोधडी पण दिसायला चांगली दिसते, आकर्षक दिसते थोडी. तर अशा पद्धतीने आपण 2.5-3 इंचाचे बॉक्स बनवून ही दुसरी गोधडी आपण बनवलेली आहे त्यांची. आणि तर ही पहा ही तिसरी गोधडी बनवलेली आहे. तिसरी गोधडी पण त्याच पद्धतीने बनवलेली आहे आपण. काठपदरच्या साडीचाच याला कवर आहे. तर पाहू शकता आपण कशी कुठेही घड्यावर पडून दिलेलं नाही त्या गोधडीला. ही फ्रंट बाजू आहे. तर या गोधडीची आता आपण रिअर साईड पाहूयात. तर पहा त्याच गोधडी ही रिअर बाजू आहे. रिअर साईड पण आपली चांगली झालेली आहे. आणि या गोधडीवरती पण आपण 2.5-3 इंचाचे असे बॉक्स बनवलेले आहेत. तर ही पाही चौथी गोधडी आपली. चौथी गोधडी पण आपण पाहू शकता कशी व्यवस्थित आपण बनवलेली. गोधडीची लांबी आपली 7.5 फूट आहे आणि रुंदी 6 फुटाच्या आसपास आहे. काठपदरच्या साडीचा आपण याला कवर लावले, जुन्या काठपदर साडीचा कवर आपण याला लावलेला आहे. तर या गोधडीची आता आपण रिअर साईड पाहूयात. तर त्याच चौथ्या गोधडीची ही रिअर बाजू पाहू शकता आपण कशी बनवलेली आहे. ह्या गोधडी थोडं जड आहे, त्याच्यामुळे थोडं उचलायला प्रॉब्लेम होतोय. आणि कस्टमरची रिक्वायरमेंट होती की त्यांना हे जाडच गोधड्या शिवून पाहिजे होतं, त्याच्यामुळे आपण जास्त साड्यांचा वापर केलेला आहे या गोधड्यामध्ये.
तर ही पाचवी गोधडी आहे आपली. पाचव्या गोधडीचा पण आपण लुक पाहू शकता. जर गोधडीला आपण चांगल्या साड्या लावल्या तर त्याचा लुक पण दिसायला चांगला दिसतो. तशीच ही गोधडी पण आपण चांगली बनवलेली आहे. तर ह्या पाचव्या गोधडीचा आता आपण रिअर साईड पाहूया. तर पाचव्या गोधडीची ही रिअर साईड पण आपण पाहू शकता, आपण व्यवस्थित बनवलेली आहे पाचव्या गोधडीची रिअर साईड पण. तर अशा पद्धतीने आपण 3-4 दिवसामध्ये या 5 गोधड्यांचं काम केलेलं आहे. तर आणि एका गोधडी शिवायला आपल्याला कमीत कमी 4 ते 5 तास लागतात. 4-5 तास झाल्यानंतर एक गोधडी आपली पूर्ण होते. तर याप्रमाणे आपण या 5 गोधड्यांचं काम आता पूर्ण केलेलं आहे. आणि त्यासाठी त्या मॅडम, त्या ताईंनी मला जवळजवळ 45 साड्या दिल्या होत्या आणि थोडेफार आपले बारीक सारीक कपडे होते. तर त्यांचा वापर करून, जुन्या साड्यांचा वापर करून या पद्धतीने आपण गोधडी शिवायचं काम करतो घरी. तर मी तुम्हाला आता माझा ॲड्रेस सांगतो. तर माझा ॲड्रेस आहे पुणे लोणीकंद पाटील वस्तीवरती मी राहायला आहे आणि माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला दिलेला आहे, तिथून सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर माझा ॲड्रेस परत एकदा ऐकून घ्या. पुणे नगर रोडला पुणे लोणीकंद म्हणून एक गाव आहे, तिथं पाटील वस्ती आहे. तिथे येऊन जर तुम्ही कुणालाही जरी विचारलं तरी ते माझ्या घरापर्यंत तुम्हाला सोडतील. तर त्या ताईंनी आपला व्हिडिओ बघितला होता यूट्यूबवरती. व्हिडिओ पाहून त्या आपल्यापाशी आल्या होत्या. तर त्यांच्या गोधड्यांचं काम अशा पद्धतीने आपण कंप्लीट केलेले आहे. या 5 गोधड्यांचं काम आपण पूर्णपणे केलेले आहे त्यांचं. तर ह्या गोधड्या कशा शिवलेल्या आहेत किंवा मी गोधड्या कशा शिवतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या godhadi Wala Baba या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.